नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना नवीन वर्षाची सुरुवात आपण एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाने करत आहोत. 16 जून शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना 20 ते 30 रुपये किमतीचे विद्यार्थ्यांना आवडणारे कोणतेही गोष्टीचे पुस्तक विद्यार्थ्यांनी शाळेत घेऊन यायचे आहे. पुस्तक घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या उपक्रमात सहभाग होता येईल, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. पुस्तकावर विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहावे व इयत्ता तुकडी नमूद करावी. पालकांनी विद्यार्थ्यांच्या सोबत स्वतः पुस्तकाच्या दुकानात जाऊन त्यांच्या आवडीनिवडीचे पुस्तक घ्यायचे आहे. आपलाच मुख्याध्यापक श्री अमोघसिद्ध अप्पाराव पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेचे श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, चेंबूर, मुंबई. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी शहाजी गावडे. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर एक गोष्ट सादर करणार आहे. या गोष्टीचे नाव आहे चुकीचा मार्ग. एक होती मांजर. ती एका गावात राहायची. पांढऱ्या शुभ्र रंगाची, निळ्याभोर डोळ्यांची, गुबगुबीत अंगाची. उंदीर पकडून खाणे हे तिचे अन्न होते. ती कुत्र्यांना खूप घाबरायची, त्यामुळे ती कुत्र्यापासून लांबच राहायची. ती लोकांच्या घरात जाण्यासाठी त्यांच्या पायाला आपले अंग घासायची व म्याव म्याव करीत घरात जायची. घरात गेल्यावर ती स्वयंपाकघरात बसायची. उंदीर दिसताच ती झडप घ्यायची. तिने झडप घेतल्यावर कधी घरातील काचेची भांडी पडू लागली तर कधी दुधाचे पातेले पडू लागले. तिच्या या वागण्याने लोक तिला मारू लागले, हकलावू लागले व घरात उंदीर पकडण्यासाठी पिंजरे आणू लागले. मांजरीची कोणाला तरी दया आली तरच दूर ठेवायचे, पण मांजरीचे पोट भरत नसे. ती विचारात होती, आपण आता काय करावे बरे? तिने मुंबईत जायचे ठरवले. तिने मुंबईत जाण्यासाठी एक बस पकडली. ती मुंबईत गेली. मुंबईत गेल्यावर तिला मोठमोठ्या इमारती, मोठमोठी दुकाने, मोठमोठे रस्ते व खाद्यपदार्थांच्या गाड्या दिसल्या. ते बघून तिला खूप मजा वाटली. तेवढ्यात रस्त्यावरून दोन चार भटकी कुत्री येताना तिला दिसली. ती रस्त्याच्या कडेला जाऊन गप्प बसली, पण कुत्रे तिच्या लांबूनच गेले. तिला आश्चर्य वाटलं. ती त्यानंतर एका मैदानाच्या कट्ट्यावर जाऊन बसली. तिथे दोन मुली आल्या. त्यांनी मांजरीच्या अंगावरून हात फिरवला. कानाच्या मागून थोडे खाजवले. मांजरीला छान व नवीन वाटले. त्या मांजरीला त्यानंतर त्यांनी मांजरीला चण्यासारखे दाणे दिले. मांजरीने ते खाल्ले. मांजरीला ते खूप आवडले. 10-12 दाण्यात मांजरीचे पोट भरले. त्यानंतर मांजरीला एका म्हाताऱ्या आजीने दूध आणि पाव दिला. मांजरीने ते खाल्ले. मांजरीने ते खाल्ले. रात्र झाली. रस्त्यावर उंदीर, घोस यांसारखे प्राणी येऊ लागले. मांजरीने त्यांची शिकार केली नाही. मांजर खूप आळशी झाली होती. मांजर खूप आळशी झाली होती. ती तिच्या शत्रूंना आता आपले मित्रच बनवत होती. तिच्या या वागण्यामुळे ती खूपच आळशी होत गेली व तिच्या गावच्या मित्रमैत्रिणींना मुंबईत या, मुंबईत या असा निरोप देऊ लागली. तात्पर्य, कधीही लोकांवर अवलंबून राहून आपले नुकसान करू नये.